ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर आणि साक्षी नरुटे म्हणून आहेत यवतमाळमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. ज्यावेळेला इतक्या लांबून लांबून लोक फोन करतात, अनुभव सांगतात, त्याला खूप भारी वाटते. आईंनी कितीतरी लोकांशी कनेक्ट केले आणि हे इतके सुंदर अनुभव आलेले आहेत. या महिन्याभरात तर इतके सुंदर सुंदर अनुभव माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि ते अनुभव ऐकल्यानंतर खरंच जे पण ऐकतील ना त्यांची श्रद्धा वाढल्याशिवाय राहणार नाही आणि उत्स्फूर्ततेनं सेवा केल्याशिवाय त्यांनी राहणार नाही. असले सुंदर अनुभव म्हणजे शेअर झालेले आहेत. तर ह्याच्यासाठी आईंनी मला माध्यम केलं कुठंतरी, खूप आईंचे उपकार खूप. आणि दुसरी गोष्ट हिचे दीप्तीचे पण खूप आभार, का तर तिनं मला सांगितले की अनुभवांना हे घाल, नंबर टाक, म्हणजे कुठला अनुभव आम्ही ऐकला नाही, कुठला अनुभव ऐकायचा राहिला हे आमच्या लक्षात येईल. आणि त्याचा मला पण खूप फायदा झाला. खूप भारी वाटायला लागलं आहे मला की अनुभव किती झाले हे मी कधी बघितलंच नव्हतं. तर आता 65च्या दरम्यान अनुभव झालेले आहेत. इतर व्हिडिओ आणि हे व्हिडिओ सगळे लक्षात येतात, मग इतर व्हिडिओ कुठले आहेत किंवा अनुभवाचे व्हिडिओ किती आहेत. तर खूप सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत आणि ह्या अनुभवांमुळं खूप लोक आईंच्या म्हणजे जास्त जवळ येतात आणि जे नाही आहेत मार्गात ते मार्गात येतात. तर त्या गोष्टीचा खूप आनंद आहे. कुठंतरी मला माध्यम केलं या गोष्टीसाठी आईंनी, खूप आईंचे उपकार. आणि ते फिटणार तर नाहीतच कुठल्याच जन्मात, पण शब्दातसुद्धा ते वर्णन करता येत नाही आहेत. तर अनुभवाकडे येते तर साक्षी नरुटे म्हणून आहे, तर त्यातही म्हणतात की ज्या वेळेला मी चौथी पाचवीत गेले तरीसुद्धा माझ्या बोलण्यात बदल होत नव्हता, म्हणजे मी तोत्रच बोलायची. त्यावेळेला आईवडिलांना माझी फार काळजी वाटायला लागली. लहानपणी खूप सगळ्यांना कौतुक वाटायचं मी बोबडं बोलायची तर, पण ज्या वेळेला तिसरीच्या दरम्यान वगैरे सुद्धा जाऊनसुद्धा माझा हा ह्यात हे होईना झालं, काही बोलण्यात माझ्या बदल होईना, त्यावेळेला मला ट्रीटमेंट वगैरे चालू केली, पण त्याचा काहीच फायदा होत नव्हता ट्रीटमेंटचा वगैरे. आणि हे असं होत असताना आजूबाजूची मुलं ज्या वेळेला चांगलं बोलायची, मी चौथीत गेले, चौथी माझी संपत आली तरीसुद्धा मी बोबडंच बोलायची. आजूबाजूची मुलं ज्याला क्लिअर बोलायचीत वगैरे ते बघून आईला फार वाईट वाटायचं आणि ती आधीमध्ये रडायची. मला त्यावेळेला एवढं रिझन कळायचं नाही, पण मी पाचवी सहावीत गेले तरीसुद्धा माझा तो प्रॉब्लेम चालूच होता. आणि सहावीत गेले आणि माझ्या बाबांची ट्रान्सफर झाली, सरकारी खात्यात आहेत माझे वडील, त्या म्हणतात त्यांची ट्रान्सफर झाल्यानंतर नवीन शाळा आली, नवीन गाव आलं, सगळं नवीन. आणि मग मी शाळेत गेले आणि तिथं एका मुलानं 6वीत असताना की मला चिडवलं आणि सगळा वर्ग त्यावर हसायला लागला आणि मला इतकं वाईट वाटायला लागलं. नवीन शहर, नवीन शाळा वगैरे म्हटल्यावर आईच मला न्यायला यायची आणि मी खूप रडले. शिक्षकांना वगैरे कुणाला नाही सांगितलं, का तर माझा स्वभाव आधीपासूनच शांत होता आणि शाळा पण नवीन होती, त्यामुळे मी नाही बोलले आणि मी इतकी शाळा सुटेपर्यंत रडत होते. एक दोन मुलींनी मला समजवलं आणि ज्यावेळेला आई न्यायला आली त्यावेळेला मी अगदी कवटाळलं तिला परत जाऊन आणि तिच्या पोटाला घट्ट धरून मी रडायला लागले. तर आईनं ओळखलं की कोणतरी हिला चिडवलं असेल, हे तिला आधी माहितीच होतं की काहीतरी कोणतरी चिडवेल वगैरे. तर तिनं विचारलं काय झालं, मग मी सांगितल्यावर आई व शिक्षकांशी पण बोलली आणि त्या मुलांना पण म्हणली तुम्ही एकत्र शिकताय, असं करायचं नाही, तिला प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही असं बोलायचं नाही वगैरे. तर त्या मुलाने पण सॉरी म्हटले, पण माझ्या ते फार मनाला लागायला लागलं आणि मला असं वाटायला लागलं मी कुठंतरी दुसऱ्यांपेक्षा वेगळी आहे आणि मला बोलायचं म्हटलं की लाज वाटायला लागली. आणि एकदा असंच झालं की रिक्षा म्हणजे आई रिक्षाने यायची मला न्यायला, शाळा लांब होती म्हणून. आणि रिक्षामध्ये माझी एक मैत्रीण आहे म्हणतात मृणाल म्हणून, तर तिची आई पण त्या दिवशी आलेली होती न्यायला, नाहीतर तिचे बाबा नेहमी यायचे. तर तिची आई त्या दिवशी तिला न्यायला आली आणि मग तिचं मध्यंतरीचं तिचं घर लागते, मग आम्ही एकाच रिक्षातून चाललो. तर त्यावेळेला बोलताना माझ्या बोलण्यावरनं वगैरे त्यांनी म्हटलं की हिचं म्हणजे जड आहे का जीभ, तर तुम्ही ट्रीटमेंट वगैरे काय घेतले का नाही? तर नाही हो, बरीच ट्रीटमेंट, कितीतरी वर्ष झालं ट्रीटमेंट चालू आहे, पण काहीसुद्धा फरक पडत नाही आहे. असं ज्यावेळेला आई बोलली त्यावेळेला त्या म्हटल्या मी कलावती आईंचा अनुग्रह घेतलेला आहे, तुम्हाला माहिती आहे का आईंविषयी काय? तर त्या म्हटल्या, आई म्हटली की नाही मला काही माहिती नाही हो, तर तुम्ही करून बघा, हिला बालोपासनेला वगैरे पाठवा, आमच्या इथं म्हणजे मंदिर नाही आहे पण आमच्या इथं बालोपासना करतात एका ठिकाणी आणि आम्ही सगळे करतोय बालोपासना. मग आमचं तर काही नव्हतं, सगळं आईंच्या जीवावर उभं राहिलं आहे आणि आईंच्या जीवावर सगळं टिकून आहे बघा, असं ज्यावेळेला त्या बोलल्या त्यावेळेला आई म्हटली की तुम्ही मला सांगा मी करेन. आणि तर त्या म्हटल्या तुम्हीच नाही, हिला आधी करायला लावा म्हटल्या, तुम्ही कराल सगळं चांगलं होईल, पण हिला आधी करायला लावा स्वतःसाठी हिच्या. तर काय तिच्याकडून काय करून घ्यायचं, तर तुम्ही पण बालोपासना करा, तिला पण म्हणायला लावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला पुस्तकं उद्या घेऊन येईन आणि मग सांगेन म्हटलं. दुसऱ्या दिवशी आई म्हटली तुम्हीच या न्यायला. आई त्यांची वाट बघत उभी राहिली, त्या पण आल्या आणि त्यांनी खूप उपकार केले आमच्यावर म्हणतात त्या. आईंनी कुणाला तरी माध्यम बनवलं आणि आई जसं तू व्हिडिओचं माध्यम बनलेली आहेस तसं त्या आमच्यासाठी खूप मोठं माध्यम म्हणलं, आमचं आयुष्य पलटवायला त्या म्हणतात. आणि आई त्या आल्यावर त्यांनी सिद्धारूढ वैभव बालोपासनेचं पुस्तक आणि आईंचं हे भजनाचं पुस्तक हे घेऊन आलेल्या होत्या म्हणतात. आणि त्यांनी मग थोडक्यात असं म्हणजे त्या दिवशी बुधवार होता म्हणतात, सॉरी त्या दिवशी मंगळवार होता म्हणतात. आणि तर त्यांनी ते भजनाच्या चाली पण सांगितल्या थोडंफार. हे बघा, हे बुधवारचं असं आहे, परत कधी भेटलं तुम्हाला जोपर्यंत जमतं तोपर्यंत बुधवारचंच म्हणा, चाली लक्षात राहिल्या तर. आणि 4 ते 5:30 वगैरे तुम्ही भजन म्हटलं तर चालतंय, 5:30 ते 7 पण भजन म्हटलं तर चालतंय, असं त्यांनी सांगितलं. किंवा तुम्हाला जे 1.5 तास जमतील त्या 1.5 तासात म्हणा, असं त्यांनी सांगितलं. आणि हिला तेवढं आंघोळ झाली की रोज बालोपासना तुम्ही घेऊन म्हणा पहिल्यांदा, तिला जमत नाही तोपर्यंत, नंतर तिचं तिला बसवा बालोपासना करायला वगैरे, तुम्ही पण तिच्यासोबत केली तर चांगलंच आहे म्हटलं. आणि हे सांगितलं आणि त्या मग ठीक आहे म्हटलं आणि नामस्मरण करा म्हटलं. हां, आणि सिद्धारूढ वैभव त्यांनी दिलेलं, तर त्या काय म्हटल्या, सोमवारपासून सिद्धारूढ वैभव तुम्ही वाचायला सुरुवात करा आणि ज्या वेळेला पण वाचायला सुरुवात करणार आहेत त्यावेळेला दही भाताचा किंवा ह्याचा नैवेद्य दाखवा, पिठलं भाकरीचा किंवा दही भाताचा, किंवा सगळं जर करता आलं तर खूपच चांगलं, असा नैवेद्य दाखवा म्हटलं. आणि उद्यापन करताना पण रविवारी तेच नैवेद्य करा म्हटलं. तर मग आई बोलली ठीक आहे. मग रोज बालोपासनेला बसायला लागली म्हटली आई मला घेऊन, आणि नामस्मरण करायला लागलो आम्ही. म्हणजे 11 वेळा ओम नमः शिवाय आधी सुरुवात म्हणायची आई आणि बालोपासना म्हणायची, मला घे, मला पण म्हणायला लावायची, हे सगळं चालू झालं म्हणतात. पण सिद्धारूढ वैभवचं तर काय आईकडनं झालं नाही म्हणतात, ते तिच्या लक्षात पण राहिलं नाही. आणि त्याच्यानंतर 2-3 महिने आई मला घेऊन बालोपासना करत होती, नामस्मरण पण ओम नमः शिवाय म्हणत स्वयंपाक करायची, मला जेवायला घालताना ओम नमः शिवाय म्हणत वाढायची, मला जेवताना म्हणायची तू ओम नमः शिवाय म्हण, आईंचं नाव घे. आणि तर आमचा हा नेम चालू झालेला होता म्हणतात. मी पण हे करायचे, पण 4-5 महिने झाले काहीच बदल होत नव्हता. काही म्हणजे माझ्या ट्रीटमेंटमध्ये वगैरे काही काही त्याच्यातनं काहीच सुधार होत नव्हता म्हणतात. तर असंच त्या ज्यावेळेला भेटल्या अचानक, त्या तिचे वडीलच यायचे कायम न्यायला, त्यामुळं आई कधी नसायचे त्यांच्या. मग ज्यावेळेला भेटल्या त्यावेळेला त्यांनी विचारलं की कशी काय सेवा चालू आहे, तर आई म्हटली मला खरं सांगते तुम्हाला अजिबात करू वाटेना, काहीसुद्धा हिच्या वागण्यात बोलण्यात हिच्या काहीसुद्धा बदल नाही आहे आणि मग काय उपयोग आहे असं वाटायला लागले म्हटली आई. तर त्या म्हटल्या नाही हो, तुम्हाला सांगते काहीतरी मागचे भोग पण असतात आणि होईल नक्की काहीतरी, तो खरंच आई काहीतरी तोडगा काढतील, तुम्ही मध्ये बंद करू नका, इतके महिने तुम्ही सेवा केली आहे तर आता बंद करू नका. आणि सिद्धारूढ वैभव वगैरे केलं का तुम्ही? तर नाही होत सिद्धारूढ वैभव तर मला काही ते केलंच नाही मी. मग त्या म्हटल्या अहो सिद्धारूढ वैभव करा तुम्ही म्हटल्या.
आणि सिद्धारूढ वैभवमध्ये पण फार ताकद आहे, तुम्ही करा सोमवारपासून, काय असेल ते असेल, पण आई काहीतरी आपल्याला सांगायला लागल्यात आणि आपण करायला लागलो आहे असं म्हणून करा. तर मग पुढच्या सोमवारी आईनं करायला घ्यायचं म्हटलं आणि तिची अडचण आली म्हटलं. त्याच्यानंतर पण 2-3 सोमवार असेच गेले की अडचणीच यायच्या, आईला ते करायला व्हायचंच नाही. आणि एका सोमवारी तिनं करायला घेतली आणि त्याच्यानंतर आमच्या रिलेटिव्जमध्ये कुणीतरी वारलं त्यावेळेला, आणि त्यावेळेला पण आईचा खंड पडला म्हणल्या. आणि असं होत असताना मग आईला वाटायला लागलं हे पुस्तक माझ्याकडनं होतच नाही आहे. जवळजवळ 2 महिने गेले ते पुस्तक आईकडनं वाचनच होत नव्हतं. आणि म्हणजे काहीतरी अडचण यायची, काहीतरी हे व्हायचं, 1-2 बेल वाचले की परत काहीतरी अडचण यायची, असे प्रकार व्हायला लागले होते. मग आई बाबांना म्हणाली की हे वाचायला लागलं ना मला त्रास होतोय, काहीतरी अडचणी येतात, काहीतरी हे होतंय, नको वाटायला लागलं आहे, उगीच मी हे काहीतरी करायला लागल्या, काय उपयोग नाही आहे, आणि मला तर मन नाही आहे पण उगीच आता म्हणतात त्या म्हणून मी करायला लागले. तर बाबा म्हटले जाऊ दे सोड, काय असायचं ते असू दे, तर ते तुला वाचायचं नसलं तर ते पाया पड आणि ते पुस्तक त्यांचं त्यांना देऊन टाक. मग म्हटल्या एक दिवशी त्या आल्या न्यायला, 2-3 महिन्यानंतर परत एकदा त्यांची भेट झाली, तर आल्या न्यायला तर आई म्हटली की तू उद्या ते येते, ते पुस्तक तेवढं देते, होत नाही होते सिद्धारूढ वैभव, कसं तरी बालोपासना करते मी, भजनसुद्धा होत नाही, ते दोन्ही पुस्तकं तुम्हाला देते. आणि मला काय तिच्यात फरक झाला वाटला असताना तर खरंच करायला हुरूप आला असता. मग त्या म्हटल्या होत नाही आहे सिद्धारूढ वैभव, अडचणी येत आहेत म्हणून सोडू नका, सिद्धारूढ वैभव कराच, आईंना प्रार्थना करा, कळकळीची प्रार्थना करा की माझ्याकडनं हे पूर्ण होऊ दे म्हणून, आणि तुम्ही कराच म्हटला. तर मग त्या दिवशी मी परत आई आल्यावर आईंना खूप जास्त प्रार्थना केली आणि आई अक्षरशः रडली की काय म्हणजे एक तर तुम्ही मला माझ्या मुलीत काहीच बदल होत नाही आहे, मला खरंच करायला हुरूप नाही आहे हो आई, असं आई बोलली, खरंच मला करू वाटेनासं झालं आहे, तरी पण त्या सांगतायत, तुम्ही त्यांना सांगत असशीला म्हणून त्या मला सांगतात, तर मी करेन पण अडचणी तरी येऊ देऊ नका आणि करून घ्या. माझ्या मुलीत काय बदल झाला तर म्हणजे आयुष्यभर तुमच्या चरणाची ऋणी राहीन मी, असं बोलल्या. तर ते सिद्धारूढ वैभव परत म्हटल्या सोमवार 3-4 दिवसानंतर सोमवार येणार होता आणि आईनं वाचायला घेतलं आणि त्यावेळेला इतक्या महिन्यात झालं नाही, ते सिद्धारूढ वैभव आईकडनं अगदी निर्विघ्नपणानं वाचून झालं. आणि त्याच्यानंतर एक 2 महिने गेले आणि त्या भेटल्या आणि म्हणल्या की काय म्हणजे झालं का वाचन ते? तर झालं, मी तुम्हाला पुस्तक आणून देते म्हटल्या. तर त्या म्हटल्या असू दे, द्या शिस्तीत कधी पण. आणि नंतर आई आली आणि नंतर एक 8 दिवसानं आणि नंतर आम्ही घरी आलो. 8 दिवसानं ना माझ्या बोलण्यात थोडे थोडे शब्द बदलताना आईला वाटायला लागले आणि तिला वाटायला लागलं की माझा भ्रम आहे का काय, पण ते बाबांना पण जाणवायला लागलं, अगं हिच्या बोलण्यात काहीतरी शब्दांमध्ये बदल जाणवायला लागलेत आहे का ना. तर ती आई म्हटली, अहो मला पण असं वाटायला लागलं की काही काही शब्द आणि माझं मला सुद्धा ते होय का आई, काही काही शब्दांमध्ये माझ्या बदल व्हायला लागलेले आहेत. हे जवळजवळ मी 6वीत आल्यानंतर, 6वी निम्मी झाली असेल म्हणतात माझी, तर त्यावेळेला हे बदल व्हायला लागले. आणि मग आईला वाटायला लागलं की हे आईंची कुठंतरी कृपा आहे. तर आईनं म्हटली की आई म्हणजे हे आम्हाला जाणवणारे बदल हे पूर्ण पूर्ण सगळ्या शब्दांमध्ये होऊ देत बदल, आणि मी तुमची खूप ऋणी राहीन, माझा नवरा तुमचं खूप ऋणी राहील. आणि बाबा त्यावेळेला बोलले की जर खरंच तिचं पूर्ण बोलणं बदललं ना तर मी सुद्धा तुमच्या चरणाचा ऋणी राहीन आणि तुमच्या मार्गात येईन, असं बाबा स्वतःहून बोलले. आणि आईला पण खूप भारी वाटलं. तर त्याच्यानंतर म्हणतात की एक 4 महिने गेल्यानंतर माझे आपोआप हे व्हायला लागले आणि खूप जास्त बदल जाणवायला लागला. एखादा दुसरा शब्द असा म्हणजे हे व्हायला लागला आणि माझ्या बोलण्यातला बदल सगळ्यांना जाणवायला लागला, शाळेमध्ये सुद्धा जाणवायला लागला. आणि 4-5 महिन्यानंतर परत ज्यावेळेला काकू भेटल्या त्यावेळेला त्या स्वतः म्हणल्या, अहो हिच्या बोलण्यात बदल व्हायला लागलेला आहे. आणि त्यावेळेला माझी 6वीची वार्षिक परीक्षा जवळ आलेली होती म्हणतात, ताई म्हणतात. तर वार्षिक परीक्षा जवळ आलेली होती आणि तर ह्या म्हटल्या, माझ्या आई त्यांना म्हटली की खरंच हो आईंची कृपा आणि मी ते सिद्धारूढ वैभव वाचलं, त्याच्यानंतर एक 2-3 महिन्यांनी थोड्या दिवसांनी हा बदल जाणवायला लागला. तर त्या म्हटल्या पुस्तक तुम्हालाच ठेवा, आईनी तुम्हाला द्यायला मला म्हणजे एक सेवा म्हणून माझ्याकडनं झाली असं समजा, आणि ते पुस्तकं तुम्हालाच ठेवा आणि जर तुम्हाला असा बदल जाणवला आहे ना, अजून थोडंफार हिच्यात बोलण्यात सुधारणा, पण खूप बदल झाला आहे म्हटला. आणि थोडाफार जो राहिला आहे तो आई करून घेतील आणि एकदा सिद्धारूढ वैभवचं पारायण करा म्हटल्या. तर ठीक आहे म्हटली आई. आणि मग मला पण खूप छान वाटत होतं, मी आईंचं रोज बालोपासना मनापासनं करत होते म्हटल्या. आणि मी आधीपासूनच हुशार होते, त्यामुळं काही प्रॉब्लेम नव्हता अभ्यासातसुद्धा. मी आधीपासनं हे असल्यामुळं आईला कधीच माझ्याकडनं कधी तक्रार नव्हती, आईवडिलांना काही का मुलीनं कधी खूप हेकेखोरपणा केला आहे, भांडण केलं आहे कोणाशी, काय मुलीनं हे हे ह्याचा डोक्याला त्रास दिला आहे, त्याचा डोक्याला, कधीच आईवडिलांना तो मी आता एवढी वय झालं माझं, माझी मुलं मोठी झाली, पण तरीसुद्धा कधी आईला म्हणजे माझ्याकडनं त्रास झाला नाही म्हणतात. मी एकुलती एक असूनसुद्धा मी कधी म्हणजे एकुलती एक मुलं फार हट्टी, फार हेकेखोर, पण आईंच्या मार्गात आल्यामुळं तर नंतर माझा जो जात्याच जो स्वभाव होता तो तर खूपच म्हणजे शांत, खूप सहनशील आणि खूप म्हणजे माणसांनी नावजण्यासारखाच झाला म्हणतात. तर त्यामुळं आईला कधीच नाही. आणि मग त्याला वार्षिक परीक्षा झाली, वार्षिक परीक्षा झाली, सुट्ट्या पडल्या आणि सुट्ट्यांमध्ये तर मग मी पूर्ण क्लिअर कट बोलायला लागले. आणि ज्या वेळेला मेमध्ये रिझल्ट आला त्यावेळेला माझा पूर्ण सगळ्या शाळेमध्ये पहिला नंबर आलेला होता म्हणतात. आणि आईला असं वाटायला लागलं की माझ्या मुलीला पूर्ण तुम्ही हे तर केलं, पण हिचा पहिला नंबर आला, हे सगळं श्रेय तिनं केलेल्या सेवेचं तुम्ही दिलेलं आहे. तर खूप आईंचे आभार मानले. वडील माझे आईंच्या मार्गात आले आणि आम्ही सगळं कुटुंब आईमय झालं आमचं. माझं लग्नसुद्धा खूप खूप म्हणजे चमत्कारिकपणानं हे झालं. 3-4 स्थळं मला नाकारून गेली म्हणतात. आणि आईला वाईट वाटायचं. आई म्हणजे सगळ्याच आईवडिलांना हे वाटतं की मुलगी सर्वगुण संपन्न असेल तर कुठल्या तरी स्थळांनी नकार दिल्यावर आई-वडिलांना वाईट वाटतं. आणि तर खूप चांगली चांगली स्थळं निसटली. पण ज्या वेळेला माझे मिस्टर बघायला आले म्हणतात, म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही येतोय, अचानक ते आलं. आणि त्या दिवशी म्हणतात आईंचा वाढदिवस होता, ऋषीपंचमी दिवशी मला स्थळ आलं म्हणतात, बघायला आले मला. आणि आईला खूप आनंद झाला. आई का म्हणजे का ऋषीपंचमीचा कार्यक्रम करून आई घरी आलेली होती म्हणतात. आणि मी पण जाऊन आलेले होते मंदिरमध्ये. आणि माझं सायन्स झालेलं होतं म्हणतात, म्हणजे ग्रॅज्युएशन माझं BSc वगैरे सगळं झालेलं होतं. आणि मी जॉब पण करायला लागलेले होते म्हणतात. आणि मी पण जाऊन आले ह्याच्यामधून, मंदिरमधून मी जाऊन आले. आणि ज्या वेळेला माझे मिस्टर येणार होते, माझे वडील तेवढे जायचे राहिलेले होते, मिस्टर आणि आई-वडील त्यांचे येणार होते बघायला. आणि त्यांनी बघायला आलेत म्हणतात. आणि त्याच दिवशी माझं लग्न ठरलं म्हणतात. म्हणजे ऋषीपंचमीच्या दिवशीच त्यांनी फायनल आहे म्हणून सांगितलं. आणि वडिलांना पण बाहेरून आधीच सगळं त्यांना माहिती पडलेलं होतं की मुलगा चांगला इंजिनियर आहे, हे सगळं माहिती पडलेलं होतं म्हणतात. त्यामुळं त्यांनी पण निशंकपणानं सांगितलं की आम्हाला पण पसंत आहे. वडिलांनी आधीच चौकशी वगैरे केलेली होती. आणि खूप सुंदर म्हणतात. मला कधी लग्नानंतर सुद्धा कधी सासरवास वगैरे का तर एवढ्या वर्षांची आईंनी इतकी छान सेवा करून घेतलेली मला, त्यामुळं माझे भोग जे होते ते लहानपणीच होते. पुढं मला मला वाटत नाही माझे काही कर्मभोग वगैरे होते. तर त्यामुळं मला दिवाळीनंतर माझं लग्न झालं म्हणतात, 5-6 महिन्याच्या पिरियडमध्ये सुद्धा इतके सुंदर दिवस होते. म्हणजे असं वाटायचं की लव्ह मॅरेज आहे, आपण किती छान जगतोय. पण आईंचे पाय कधी आईंनी सोडू दिले नाहीत म्हणतात. आणि माझ्या मिस्टरांना पण मी मार्गामध्ये आणलं. लग्नाच्या आधीच मी आईंच्या मंदिरमध्ये वगैरे त्यांना घेऊन चालले. असं वाटायचं की सगळ्यांना बघितल्यावर लव्ह मॅरेज वगैरे आहे काय, का तर लग्नाच्या आधी इतके फिरायला लागलेले आहेत. ते खूप सुंदर दिवस होते म्हणतात. आत्ताचे पण आहेतच, पण ते मला असं वाटायचं की कॉलेजमध्ये वगैरे माझं कधी अफेअर नव्हतं. तर मुली बघितलं की मला असं वाटायचं कुठंतरी की बाबा मस्त आहे ना ह्यांचं, की मुलं वगैरे ह्यांना पटतात आणि ह्यांनी खूप भारी एन्जॉय करतात. तर ते मला 5-6 महिने आईंनी अगदी ते सुखसुद्धा दिलं. खूप भारी वाटायचं. आम्ही फिरायचो, हिंडायचो, खायचो, प्यायचो आणि खूप सारे गिफ्ट. मला वाटतं की मी कधी कॉलेज लाईफमध्ये एखादा बॉयफ्रेंड केला असता तर त्यांनासुद्धा इतके गिफ्ट मला दिले नसते. तेवढे गिफ्ट आत म्हणजे जवळजवळ तेवढ्या 5-6 महिन्यामध्ये 200-300 गिफ्ट मला मिळालेले होते म्हणतात त्या. आणि लग्नानंतरसुद्धा खूप भारी, म्हणजे लग्नाच्या पहिल्या दिवशी मिळालेले गिफ्ट मी कधीही विसरू शकत नाही. माझ्या सासूबाईंनी वेगळं गिफ्ट दिलं मला, नेकलेस वगैरे, आणि माझ्या मिस्टरांनी पण असं ड्रेस वगैरे नाही, मला सगळं सोनंच दिलं गिफ्ट म्हणून. ते नंदानी पण गिफ्ट दिलं लग्न म्हणून, ते सोनंच दिलं ह्याच्यामध्ये पहिल्या दिवशी लग्नाचं जे हे असतं ना त्या दिवशी. खूप भारी माझं लग्न पण खूप मला पाहिजे होतं असं खूप मोठं लग्न झालं. खूप भारी आठवणी त्या म्हणतात. मुलं झाली 2, सगळं सगळं व्यवस्थित. माझ्या आईनं तर आता आईवडिलांनी तर आईंना वाहून घेतलं आहे म्हणतात की आता आम्ही सगळ्यातूनच मुक्त झालेलो आहे, आम्हाला कशाची आता अपेक्षा नाही आहे. फक्त म्हणजे निवांतपणे आईंच्या चरणाजवळ मरण येऊ दे आणि निवांत त्यांनी सेवा करतात, खातात, पितात, व्यायाम करतात आणि आईंच्या सेवेत कुठली सेवा आमच्या घरात घडत नाही. सगळ्या तिन्ही टायमाच्या सेवा माझ्या आईवडील करत असतात. वडील रिटायर्ड झालेत, त्यामुळं दोघंजण खूप चांगलं. का तर हे जे आहे ना म्हणतात, ही सगळी आईंची कृपा आहे आणि आईंचे चरण कधी नाही सुटले पाहिजे, तर असं त्या म्हणत होत्या. तर हा सुंदर अनुभव खूप भारी वाटला मला. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जास्तीत जास्त जे अनुभव आहेत ना, अनुभवाचे जे व्हिडिओ आहेत ना, ते खरंच कमीत कमी एक दोघांना तरी शेअर करत जावा की ज्यांना खरंच आत्ता सेवेची गरज आहे. तर अशा अनुभवांना शेअर केल्यामुळं उभारी येता सेवेला आणि खूप मनापासून सेवा घडायला सुरुवात होता माणसांकडून. तर हे असा अनुभव होता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.